हॅलो फ्रेंड, आज मी मेथीच्या पुऱ्या आणि शेंगदाण्याची चटणी बनवीत आहे. त्यासाठी मेथी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावी. त्यानंतर मेथी या प्रकारे बारीक चिरून घ्यावी. बारीक चिरलेल्या मेथीमध्ये 2 चमचे कळण्याचे पीठ, 2 चमचे हरभरा डाळीचे पीठ आणि 2 वाट्या गव्हाचे पीठ घ्यायचे आहे. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, मीठ चवीनुसार आणि ओवा, तसेच तीळ, लसणाची पेस्ट आणि तेल 1 चमचा टाकायचे आहे. आता हे सगळे एकत्र करून घ्यायचे आहे आणि पिठाचा गोळा तयार करायचा आहे. अशा प्रकारे पीठ मळून तयार आहे. हे पीठ 15 ते 20 मिनिट झाकून ठेवावे. त्यानंतर त्याचे लहान लहान गोळे तयार करावे व पुऱ्या लाटून घ्याव्या. आता आपल्या पुऱ्या लाटून तयार आहेत, त्या आपण तळून घेऊया. मीडियम आचेवर लालसर रंग येईपर्यंत पुऱ्या तळून घ्याव्यात. आपल्या पुऱ्या तळून तयार आहेत. आता आपण शेंगदाण्याची चटणी बघणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: मिरच्या, शेंगदाणे चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचे, कोथिंबीर, लसणाच्या 8 ते 10 पाकळ्या, मीठ चवीनुसार आणि फोडणीसाठी जिरं, मोहरी आणि कढीपत्ता.
हे सर्व साहित्य मिक्सरमधून बारीक दळून घ्यायचे आहे. आता आपली चटणी दळून तयार आहे. आता आपण चटणीला फोडणी घालूया. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकायचे आहे. त्यामध्ये कढीपत्ता, जिरं, मोहरी आणि दळून घेतलेली चटणी टाकायची. चटणीमध्ये गरजेनुसार पाणी टाकायचे आहे. त्यानंतर थोडे मीठ टाकायचे आहे. अशा प्रकारे आपली चटणी देखील तयार आहे. आता आपण प्लेटिंग करणार आहोत. शेंगदाण्याची चटणी आणि मेथीच्या पुऱ्या खाण्यासाठी तयार आहेत.